नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. एकदा सांगा सर्वांनी, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? आवाज व्यवस्थित येतोय का? आणि स्क्रीन व्यवस्थित दिसते का? पटपट सांगा सर्वांनी. चला सांगा, पटपट सांगा एकदा, म्हणजे लगेच आपल्याला लेक्चर चालू. चलो, सर्व क्लिअर आहे, सर्व क्लिअर आहे. अतिशय महत्त्वाचे विद्यार्थी मित्रांनो अपडेट घेऊन आपण आलेलो आहोत. परत एकदा सर्वांनी काय करायचं आहे, लेक्चर जॉईन करायचं आहे, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत लेक्चर शेअर करायचं आहे. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल एकदा लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट, अतिशय महत्त्वाची अपडेट, ज्या परीक्षेची आपण सर्वजण वाट बघत होतो, जिल्हा परिषदच्या तारखा या आलेल्या आहेत. ज्या पण परीक्षा बाकी होत्या, जसं की आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पन्नास टक्के, आरोग्यसेविका आणि ग्रामसेवक या सर्व पदांचे जी पण पेपर होणार आहे त्याच्या तारखा ऑलरेडी आलेल्या आहेत. आपण याबद्दल डिटेलमध्ये बघणार आहोत. एकदा सर्वांनी लेक्चर काय करून घ्या, लवकर जॉईन करून घ्या. चलो, तर आता महत्त्वाचं बघायचं सर्वांनी, जिल्हा परिषद भरती यातील जे पण महत्त्वाचे पद आहेत, ज्यामध्ये हेल्थ वर्कर मेल म्हणजेच जे विद्यार्थी मित्रांनो आरोग्यसेवक आहे, त्याचबरोबर आरोग्यसेवक फोर्टी पर्सेंट फिफ्टी पर्सेंट याच्या तारखा, त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे आरोग्यसेविका आणि ग्रामसेवक या पदांच्या तारखा आलेल्या आहेत. महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे, हे पेपर फक्त नॉन पेसाचे जिल्हे आहेत, नॉन पेसाचे जिल्हे आहेत त्यांच्याच तारखा, त्यांचेच काय होणार आहेत, पेपर होणार आहेत. महत्त्वाचं यस यस आपण तांत्रिकचे प्रश्न देखील घेणार आहोत. आरोग्यसेवक तांत्रिकचे आपण fastrack revision batch देखील चालू करणार आहोत, fastrack revision देखील घेणार आहोत. त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहायचं आहे. तुमचा पूर्ण आपण या ठिकाणी सराव करून घेणार आहोत. महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, एक मिनिट सर्वांनी इकडे आपण काय बघणार आहोत डिटेलमध्ये सांगतो मी. एकदा आपण तारखा बघूयात. महत्त्वाचं म्हणजे जे नॉन पेसा जिल्हे आहेत, काय नॉन पेसा जिल्हे आहेत, याच जिल्ह्यांसाठी काय विद्यार्थी मित्रांनो या तारखा आलेल्या आहेत. जसं की आपल्याला माहिती आहे पर्यवेक्षिका पेपर ऑलरेडी झालेला आहे नॉन पेसा जिल्ह्यांसाठी, पेसा जिल्ह्यांसाठी तो पेपर देखील बाकी आहे. आता नॉन पेसा जिल्ह्यांसाठी कोणकोणतं आरोग्यसेवक आरोग्यसेविका पेपर कधी होणार आहे हे महत्त्वाचे जिल्हे या ठिकाणी दिलेले आहेत. बघा, एकूण एकवीस जिल्हे आहेत की ज्यांच्यामध्ये काय होणार आहे, पेपर होणार आहे. त्यापैकी जर आपण बघितलं ग्राम आरोग्यसेवक यासाठी एकूण किती फॉर्म आलेले आहेत, शहाण्णव हजार आठशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांनी काय केलं आहे, अप्लाय केलेलं आहे. आपण आता बघूयात त्यामध्ये दहा अकरा बारा दहा अकरा बारा जून या दिवशी विद्यार्थी मित्रांनो पेपर होणार आहे. एकूण नऊ शिफ्टमध्ये हा पेपर होणार आहे. किती? नऊ शिफ्टमध्ये. म्हणजे जर आपण बघितलं दररोज तीन शिफ्ट असणार आहेत आणि हा पेपर होणार आहे आरोग्य सेवकचा दहा अकरा बारा. ज्या पण विद्यार्थी मित्रांनी हा फॉर्म भरलेला असेल त्यांनी लक्षात ठेवा, आता तुमच्याकडे जास्तीत जास्त किती वीस दिवस शिल्लक आहेत. किती? वीस ते एकवीस दिवस शिल्लक आहेत पेपरसाठी. सर्वांनी पेपरचा अभ्यास करायला सुरुवात करा, Revision करायला सुरुवात करा, जास्तीत जास्त जी तुमची Revision होईल, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायला सुरुवात करा आणि महत्त्वाचे जे पण नोट्स असतील त्या एकदा आता काय करायचं आहे, वाचून घ्यायचं आहे, जेणेकरून परीक्षेसाठी तुम्हाला फायदा झाला पाहिजे. त्यानंतर जर आपण बघितलं health worker male seasonal spraying यांच्यासाठी अठ्ठ्याहत्तर हजार सातशे चोपन्न काय विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेला आहे. जर आपण बघितलं तो पेपर कधी होणार आहे, तेरा चौदा पंधरा जून या एकूण आठ शिफ्टमध्ये हा पेपर होणार आहे. किती? आठ शिफ्टमध्ये. महत्त्वाचं काय, आपण कोणत्या पेपरसाठी फॉर्म भरलेला आहे हे सर्वांनी एकदा व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे आणि त्यानंतर टाइम टेबल बघायचं आहे की आपल्याकडे किती वेळ शिल्लक आहे. क्लिअर. त्यानंतर ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ यासाठी सत्तावीस हजार आठशे अठरा विद्यार्थी मित्रांनी काय केलं आहे, अप्लाय केलेला आहे. हा पेपर एकाच दिवशी म्हणजे कधी होणार आहे, सोळा जूनला होणार आहे आणि दोन शिफ्टमध्ये हा पेपर होणार आहे. किती? दोन शिफ्टमध्ये हा पेपर होणार आहे. सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि सर्वात जास्त फॉर्म जर आपण बघितले ग्रामसेवक या पदासाठी आलेले आहेत एक लाख पस्तीस हजार एकशे एकाहत्तर एवढे फॉर्म आलेत. आणि हा पेपर विद्यार्थी मित्रांनो सोळा अठरा एकोणावीस वीस आणि एकवीस जून अशा पाच दिवस चालणार आहे. किती दिवस? पाच दिवस हा पेपर चालणार आहे, ज्यामध्ये एकूण बारा शिफ्टमध्ये हा पेपर होणार आहे. आलंय का लक्षात सर्वांना? तर सर्वांनी व्यवस्थित लक्ष देऊन बघायचंय की जिल्हा परिषद भरती, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, त्याचबरोबर ग्रामसेवक या पदासाठी ज्या तारखा आहेत ज्याची आपण सर्वजण वाट बघत होतो त्या तारखा आता आलेल्या आहेत आणि ह्या सर्व तारखा तुम्हाला नोट करून ठेवायच्या आहेत. ज्या पण परीक्षेसाठी आपण फॉर्म भरलाय त्याकडे सर्वांनी काय करायचंय, लक्ष द्यायचंय. आणि आपण आता आपल्याकडे किती वेळ शिल्लक आहे बघा, शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत, वीस दिवस असतील, वीस एकवीस दिवस. तर जास्तीत जास्त तुम्ही fastrack revision करण्याचा प्रयत्न करा, त्याचबरोबर महत्त्वाचा जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा, टेस्ट सिरीज सोडवण्याचा प्रयत्न करा. तेच आता तुम्हाला काय होणार आहे, परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहे. हे सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. परीक्षेसाठी त्याचाच तुम्हाला फायदा होणार आहे. आपण लवकरच आरोग्यसेवक तांत्रिक जी फास्ट्रॅक बॅच आहे ती चालू करत आहोत, त्याचबरोबर जास्तीत जास्त तांत्रिक प्रश्नांचा सराव देखील आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. हे सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही ज्या पण पदाची तयारी करतायत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की सर कुठल्या विषयाचा आपल्याला काय करायचं आहे, क्वेश्चन आन्सर घ्यायचे आहेत, फास्ट्रॅक बॅच घ्यायची आहे, तुम्ही सांगू शकता, किंवा Revision batch घ्यायची आहे ती आपण चालू करणार आहोत. फक्त तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, जितका जास्त विद्यार्थी मित्रांचा रिस्पॉन्स असेल आपण तितक्या तांत्रिकचे प्रश्न वगैरे देखील तुमच्याकडून सोडवून घेण्याचा प्रयत्न करूयात. आपण टेस्ट सिरीज देखील घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
क्लिअर आहे सर्वांना? महत्त्वाचं लक्षात ठेवा. आता पर्यवेक्षिका या पदाचा जो पेपर होता, एकतर सरळ सेवा जे आप म्हणजे जे नॉन पेसा जिल्हे आहेत जे आपण बघितलंय त्यांचा पेपर ऑलरेडी झालेला आहे. लक्षात ठेवा, पर्यवेक्षिका या पदाचा पेपर जो आहे नॉन पेसा जिल्ह्यांचा झालेला आहे. फक्त जे जिल्हे पेसामध्ये येतात त्यांचा पेपर काय या ठिकाणी बाकी आहे. महत्त्वाचं लक्षात ठेवा. त्याचबरोबर त्याचबरोबर सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे त्याचा रिझल्ट देखील यायला सुरुवात झालेली आहे. पर्यवेक्षिका पदाचे रिझल्ट देखील यायला सुरुवात झालेली आहे. यस, ग्रामसेवकसाठी आपण नक्कीच तांत्रिकचा घेऊयात. अंगणवाडी सुपरवायझर बघा आता जाहिरात यायची आहे अजून. आपण जर बघितलं पेसा जिल्ह्यांची पर्यवेक्षकाचा पेपर बाकी आहे. मी परत एकदा सांगतो, अंगणवाडी पर्यवेक्षिका हा जो पेपर आहे किंवा हे जे पद आहे याचे पेपर दोन पद्धतीने होतात, एक तर अंतर्गत भरती आणि एक सरळ सेवा भरती. सरळ सेवा भरतीमधील जे पण नॉन पेसा जिल्हे आहेत त्यांचा पेपर ऑलरेडी झालेला आहे एकोणतीस फेब्रुवारीला आणि त्यातील काही जिल्ह्यांचे रिझल्ट यायला सुरुवात देखील झालेली आहे. रायगड असेल, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल, या जिल्ह्यांचे रिझल्ट देखील आलेले आहेत. नॉन पेसा अंगणवाडी पर्यवेक्षिका यांचा पेपर अजून बाकी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अंतर्गत भरतीची जाहिरात लवकरात लवकर येणार आहे. जशी आचारसंहिता संपेल किंवा चार जून नंतर लोकसभा निवडणुकीचा निकाल लागेल त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाचं की अंतर्गत भरतीची जाहिरात येणार आहे. त्यासाठी सर्व विद्यार्थी मित्रांनी आतापासूनच तयारी करायला सुरुवात करा. आणि ज्यांचा आता पेपर आहे आरोग्यसेवक किंवा ग्रामसेवक वगैरे या पदांचा, त्यांनी Revision करायला सुरुवात करायची आहे. फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करायची आहे. लवकरात लवकर Revision आणि मॅक्सिमम क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता या या ठिकाणी काय हेच गोष्टी महत्त्वाच्या आहेत आपल्यासाठी. क्लिअर आहे सर्वांना? तर महत्त्वाचं हेच नोटिफिकेशन द्यायचं होतं की जिल्हा परिषदची तारीख आलेली आहे. तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरलेला आहे चेक करून घ्यायचं की आपला पेपर कधी आहे आणि आपल्याकडे किती वेळ शिल्लक आहे. जर तुम्ही आता बघा ग्रामसेवक या पदासाठी जर तुम्ही अप्लाय केला असेल तर आज तारीख किती आहे, बावीस मे. पेपर कधी आहे, सोळा, अठरा, एकोणावीस, वीस, म्हणजे जवळपास तुमच्याकडे किती दिवस शिल्लक आहेत, पंचवीस दिवस शिल्लक आहेत. असं समजून चला की पहिल्याच दिवशी तुमचा पेपर येईल, तर मग किती पंचवीस दिवस तरी ॲटलिस्ट तुमच्याकडे शिल्लक आहेत. त्या दृष्टीने काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. क्लिअर? चलो, तर जाता जाता सर्वांसाठी महत्त्वाचं नोटिफिकेशन, ज्या पण आपल्या विद्यार्थी मैत्रिणी अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची तयारी करतायत यांच्यासाठी अंतर्गत भरती असेल, सरळ सेवा भरती असेल, बॅच ही उत्कर्ष इन्स्टिट्यूटने लॉन्च केली आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक वर्ष व्हॅलिडिटी असलेली बॅच मिळेल. पूर्ण विषय जी के असेल, इंग्लिश असेल, मराठी असेल, सामान्य ज्ञान जे आहे, त्याचबरोबर I C D S असेल आणि मॅथ्स रिजनिंग, हे सर्व विषय आपण डिटेलमध्ये घेणार आहोत. त्यामध्येच Revision batch असणार आहे, सर्व पी डी एफ नोट्स असणार आहेत, टेस्ट सिरीज असणार आहे आणि जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांचा सराव देखील आपला असणार आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. केवळ तीन हजार रुपये एवढी फी आहे या बॅचची.
जर तुम्हाला फ्री डेमो लेक्चर बघायचे असतील काही तर तुम्ही उत्कर्ष इन्स्टिट्यूट हे ॲप डाउनलोड करू शकता, त्यावर तुम्हाला काही फ्री डेमो लेक्चर दिसतील, नक्की ते बघा आणि त्यानंतर बॅच जॉईन करायची आहे. कोणत्याही परीक्षेबद्दल काही जरी तुमच्या प्रश्न असतील, काही समस्या असतील, काही शंका असतील तर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता, मेसेज करू शकता, कधीही तुम्ही त्यावर कॉल मेसेज करू शकता. तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की दिले जाईल, तुमच्या समस्यांचं नक्कीच ज्या शंका आहेत त्या दूर केल्याचा करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आलं लक्षात सर्वांना? तर महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आता खूप कमी वेळ शिल्लक आहे आपल्याकडे, सर्वांनी पटकन आपल्याकडे आता खूप कमी वेळ शिल्लक आहे, लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करा, Revision करायला सुरुवात करा, जास्तीत जास्त प्रश्न उत्तर सॉल्व्ह करायला काय करायचं आहे, सुरुवात करायची आहे. क्लिअर? चलो, तर वेळोवेळी आपण येणारच आहे नवीन अपडेट, त्याचबरोबर आता जास्तीत जास्त लेक्चर घेण्याचा प्रयत्न करूयात, जीकेचे जास्तीत जास्त प्रश्न उत्तर घेऊयात, तांत्रिकचे जास्तीत जास्त आपण प्रश्न उत्तरांचा सराव करून घेऊयात. तुमच्यासाठी मराठी वगैरे सर्व विषयाचे आपण काय करणार आहोत, आता मॅक्सिमम सराव तुमच्याकडून करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. क्लिअर आहे सर्वांना? चलो तर थांबूयात या ठिकाणी. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महत्त्वाचं नोटिफिकेशन असेल, महत्त्वाचे लेक्चर्स असतील, महत्त्वाचे अपडेट असतील, आम्ही कायम तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. क्लिअर आहे सर्वांना? आणि आता या परीक्षेसाठी देखील आपण पूर्णपणे सहकार्य करणार आहोत. क्लिअर आहे सर्वांना? चलो थांबूयात या ठिकाणी. अशाच नवीन व्हिडिओमध्ये नक्की पुन्हा भेटूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. Thank you.